ह्या उन्हाळ्यात आपल्याला सारखी तहान लागते आणि किती पाणी पिलं तरी आपली तहान काही भागत नाही. मग त्याकरता आपला घरगुती आणि आपल्या परंपरागत चालत आलेला उपाय हा यावेळी नेमका कामी येतो. पूर्वीच्या काळी आत्तासारखे फ्रीज नव्हते की आपण बाटली काढून पाणी पिलं त्यातलं म्हणून. पण पूर्वीच्या काळी जेव्हा उन्हाळा सुरू व्हायचा तेव्हा घरी घरी माठ ठेवले जायचे आणि माठामध्ये एक औषधी मुळी टाकली जायची. ती मुळी म्हणजे हा वाळा. हा जो वाळा आहे हा वाळा म्हणजे गवताचा एक प्रकार. तुम्ही जर बघितलं तर हा वाळा आपण आपल्या ह्या पाटाच्या किंवा ह्या ट्रेंचच्या उतारावरती लावलेला आहे. हा गवतवर्गीय असल्यामुळे ह्याचे जी मुळं असतात ती मुळं ही तंतुमय असतात आणि ही जी मुळं आहेत ही या उतरत्या मातीला धरून ठेवतात. त्यामुळे हा वाळा जो आहे याची मोठ्या प्रमाणात लागवड ही उताराच्या जमिनीवरती किंवा मातीची धूप रोखण्याकरता होते. हा तर त्याचा झाला मातीचा किंवा शेतातला उपयोग, पण महत्त्वाचा आयुर्वेदिक उपयोग म्हणजे त्याची तहान भागवायची क्षमता. ह्याच्या मुळ्यांना एक सुंदर असा सुवास असतो, जो सुवास फक्त त्या वासानेच आपली तहान भागवली जाते. तर हा वाळा कसा काढायचा आणि कसा आपण तो वापरायचा हे आता आपण बघूयात.